कुस्ती मैदान स्वागत करताय.
चला पैलवान.
आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी चालली म्हणून या गावचे सुप्रसिद्ध पैलवान, एक कुस्तीतील जाणकार व्यक्तिमत्व, आमचे परमित्र मार्गदर्शक पप्पू वस्ताद खेमदर यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिला आहे. मी त्यांचा आभारी आहे. आणि एक तगडी कुस्ती आखाड्यावरती लागते. पारस बिडकर हात वरती कर. शालेय कुस्ती स्पर्धेत विभाग स्तरापर्यंत मजर मारलेले पोरग आणि अतिशय प्रतिकूल परिस्थिती. पारस बिडकर मांडव्याचा पोरगा आणि त्याच्यासोबत बंटी कुमार हा एमपीचा पैलवान. अशी कुस्ती आखाड्यावरती लागते मंडळी. आणि कुस्ती कोणाच्या हस्ते लागली? ज्या माणसाने या भागातली नुरा आणि ढोंगी कुस्ती संपवली, खऱ्या अर्थानं जोडून मैदान घ्यायला ज्या माणसानं सुरुवात केली, असे सखाराम भोवळ असं यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून पुन्हा एकदा माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस.
ए लाल्या.
हो, पारस बिडकर म्हणतात त्याला. कुस्ती इतकी सोपी नाही.
देण्यासाठी निजामभाई पटेल पोखरी आणि काबू पाटील खेमनर पिंपळगाव यांनी.